गोंदिया जिल्ह्यात सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून यावेळेस रक्तदान करणारे कमी असतात. त्यामुळे जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा निर्माण झाला असल्याचे बघता गोंदिया जिल्हा प्राथमिक शिक्षण संस्था यांनी आंतरराष्ट्रीय सरकार वर्षाचे औचित्य साधून रक्तदान आणि अवयव दान शिबिरचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये पन्नासच्या वर शिक्षकांनी रक्तदान केले तर वीस लोकांनी अवयव दान केले. तर या रक्तदान शिबिरामध्ये महिला शिक्षिकांनी देखील रक्तदान केले. तर रक्तदानासह अवयवदानच्याही प्रक्रियामध्ये सहभागी होत अवयवदान देखील केले आहे.
तीनशेवी त्रिशताब्दी जयंती राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजन केलेलं आहे. साधारणतः सहाशे ते सातशे विद्यार्थ्यांचा सत्कार आमगाव विधानसभेमध्ये करत आहोत. का एकच उद्देश आहे की विद्यार्थ्यांची आणि आमची भेट व्हावी, त्यांचा आणि आमचा परिचय व्हावा, त्यांना कुठे भविष्यात अडचण निर्माण झाली तर आम्ही त्यांच्या संपर्कात राहावं, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तसंच त्या पद्धतीने त्यांना पुढील भविष्याच्या शुभेच्छा देण्यासाठी सुद्धा ह्या कार्यक्रमाचं आयोजन होतं. तसंच राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या निमित्ताने यांचा प्रचार प्रसार व्हावा, यांनी समाजासाठी खूप काही काम केलेलं आहे, ते समाजापर्यंत जावं, हा सुद्धा या कार्यक्रमामागचा उद्देश होता.
अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा जयंती कार्यक्रम सुरू आहे. त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टी आमगाव देवरी विधानसभाच्या वतीने महिलांचा सत्कार, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सत्कार अशा प्रकारचा कार्यक्रम या त्रिशताब्दी निमित्त आयोजन केलेला आहे. निश्चितच ज्या मातानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जी सती प्रथा बंद केली, बालविवाह बंद केला, पुनर्विवाह सुरू केला आणि पतीच्या मृत्यूनंतर त्यांनी समस्त राज्य सांभाळला आणि एक कमी कालावधीमध्ये चांगला संदेश त्यांनी या महाराष्ट्राला दिलं, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा त्रिशताब्दी कार्यक्रम मोठ्या थाटामाटात आमगाव देवरी विधानसभामध्ये सुरू आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.